मी ना आज मस्त चमचमीत अशी मिसळपाव बनवली. कशी काय पुढे सांगते, पण त्याआधी बघा ना, बरेच असे लोक असतात की त्यांना सहजासहजी इझिली जे आहे काहीच मिळत नाही. ते मेहनत करायला कधीही तयार असतात बरं का, पण जो स्ट्रगल त्यांच्या आयुष्यात येतो ना तो काही वेगळाच असतो. त्यातलीच एक मीही आहे असं मला वाटतं. यूट्यूबवर सक्सेस मिळवण्यासाठी बघा ना किती मेहनत चाललेली माझी. दररोज 2 व्हिडिओ मी अपलोड करते, पण ते व्हिडिओ बनवण्यामागचाही मोठा स्ट्रगल असतो. बघा, दोनच माझ्याकडे ट्रायपॉड आहेत, तेही तुटलेले. सो आज ते ठीक केलेत. आणि ह्या किचनच्या खिडकीचा व्ह्यू बघा, बेडरूमच्या खिडकीमधनं किती सुंदर दिसतोय. इतके सर्व फुलं आलेत ना की त्याला पाहून मन अगदी प्रसन्न झालं. पण गार्डनमध्ये आली तर इतका सर्व मेस होता. सो आधी झाडून काढलं, छान पुसून व्यवस्थित गार्डन पूर्ण क्लीन केलं. जसं मी म्हटलं, कोणतीही गोष्ट हवी असेल तर मेहनतीला पर्याय नाही. गार्डनिंगची आवड आहे, गार्डन तयार केलं, सो त्यामागं कामही भरपूर असतात. सो ती सर्व आटोपली, गार्डन क्लीन केलं. हे प्लांटर मी मिशोवरनं बोलवलेले आहेत, याची लिंक ना मी वर टॅग करून देते, सो नक्की चेकआउट कराल. खूप छान आहेत, खूप वर्षापासून माझ्यासोबत आहेत. चला, दिवसभराची कामं झाली, पण हे एक महत्त्वाचं काम राहिलं होतं, ते म्हणजे पिहूचा अभ्यास घ्यायचा होता आणि सोबत भाजीपाला वगैरे सर्व निवडून ठेवायचा होता, तरच उद्या सकाळची कामं माझी जरा सोपी होतात. सो ती करता करता लगेच जे आहे मुलांना भूक लागली म्हणून मिसळपाव करायला घेतली. मिसळपाव अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे. जशी आपण एखादी साधारण भाजी फोडणी देतो ना, अगदी तसंच कांदा, लसूण, टोमॅटो परतून त्यामध्ये सर्व मसाले घातले आणि मटकी घालून भरपूर पाणी घालून ते सर्व व्यवस्थित शिजवून घेतले. झालं आपले चमचमीत मिसळपाव तयार. म्हणजे कधीतरीच बरं का, कंटाळा आला की तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा मिसळपाव बनवू शकता. चला बाय.